प्राचीला बर वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तुमच्या मायेची गरज आहे येते घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस no एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा जे आई बाबा, आले। आई तू? आज आपल्या प्राची लहायला पावणी मंडळी येणार आहे जा तयारीला अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढे सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही तू ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कसं सांग, कसं शिकवू तुला